अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार, मार्गदर्शनाचा वार. जर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायला घरामध्ये विरोध असला, सेवा करायला खूप जण तुम्हाला त्रास देत आहे आणि खूप दिवसापासून तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताय पण तुम्हाला फळच भेटत नाही आणि तुम्हाला सेवा करावीशी नाही वाटत, मन उदास झालं, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आपण चर्चा करणार आहोत. महाराजांची सेवा कशी सुरू ठेवायची. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मुळामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कोणीही करू शकतं. श्री स्वामी समर्थ महाराजांनी कधीही जात पात धर्म पंथ लिंग कधीच भेदभाव केलेला नाही. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, श्री स्वामी समर्थ हा जप कोणीही करू शकतो. चालता बसता उठता त्याला असं बंधन नाहीये. आणि हे जप करण्यासाठी तुम्हाला कोणाची परमिशन घ्यायची गरज नाहीये. मग यांची परमिशन घ्या, यांच्याकडे जा, हे करा ते करा, काहीच नाही. तुम्ही मनापासून तुम्हाला वाटतंय की नाही श्री स्वामी समर्थ हा जप केल्याने आपलं मन शांत होतंय, आपल्या मनामध्ये जी चलबिचल आहे, जे विचार आहे ते बंद होत आहेत, तर मग आपण अवश्य कधीही श्री स्वामी समर्थ हा जप तुम्ही सुरू करू शकता. त्याला बंधन नाही कोणतं, कोणाकडे जायची गरज नाही तुम्हाला. घरच्या घरी तुम्ही स्वतः एकदा नामस्मरणाला सुरुवात जर केली तर हळूहळू हळू तुमचे दोष आहे ते कमी होत असतात. पण खूप जणांच्या घरी महाराजांचा फोटो ठेवायला खूप जण विरोध करतात, खूप जण घरी फोटो ठेवायला नाही देत, खूप ते कडक बाबा आहे, महाराजांची अशी सेवा करावी लागते तशी सेवा करावी लागते, असं काहीच नाही. महाराजांना बडेजाव आवडत नाही, मोठेपणा महाराजांना आवडत नाही. तुम्ही म्हणाल आम्ही आहोत स्वामी भक्त आणि मिरू सगळ्या लोकांत, काही गरज नाही मिरवायची, महाराजांना नाही आवडत. जे जास्त टेंबा मिरवतात त्यांना महाराज पहिले शासन करतात, महाराजांना नाही आवडत. तुम्ही साधी सोपी भक्ती करायला पाहिजे. भक्ती ही मनामध्ये पाहिजे ना दिखावा. नामस्मरण जर केलं, फक्त नामस्मरण केलं तर तुम्ही महाराजांच्या जवळ जाऊ शकता. घरामध्ये फोटो ठेवायचा आहे तुम्हाला महाराजांचा तर कोणताही फोटो ठेवू शकता. आता खूप जण म्हणतात की गोटी ठेवलेला फोटो नाही पाहिजे, कोणी सांगितलं? आजकाल कोणी काहीही करतंय. तुम्ही महाराजांचा कोणता साधा फोटो ठेवा. लॉकडाऊन मध्ये तर फोटो भेटत नव्हते, तर मी त्यांना कलर प्रिंट काढा, झेरॉक्स, प्रत्येकाच्या घरामध्ये झेरॉक्स आहे, कलर प्रिंट झेरॉक्स काढा किंवा कुठून तरी कलर प्रिंट झेरॉक्स काढून तो फोटो तुम्ही फ्रेम करून घरामध्ये ठेवू शकता. महाराजांना रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा. काय नैवेद्य दाखवायचा? वरण भात भाजी पोळी. तुम्ही जे घरामध्ये जे जेवण करणार असाल तेच महाराजांच्या समोर ताट ठेवायचं, नैवेद्य दाखवायचा, महाराजांना म्हणायचं महाराज जेवण करा तुम्ही, विनंती करायची.
तुम्ही जर मनापासून विनंती केली तर महाराज जेवण करायला येत असतात, बाकी दुसरं काही नाही. हे करायचं सकाळ संध्याकाळ रोज नामस्मरण करायचं. नामस्मरण जे आहे ते कोणीही करू शकतं. नामस्मरण करा, स्वामी चरित्राचे रोज 3 अध्याय वाचा. आता खूप जण म्हणतात की घरामध्ये विरोध आहे, आम्हाला महाराजांचा फोटो घरामध्ये ठेवायला नाही सांगत, नाही ठेवू देत. ठीक आहे, घरच्यांना जास्त विरोध जाऊ नका. तुम्ही जपाची संख्या वाढवा. तुमचा जसा जप होईल, 1.25 लक्ष, 1 लक्ष, 50,000, 21,000, 11,000, जसा जसा तुमचा जप वाढेल तशी तशी शक्ती तुमची वाढेल, तुमच्या वाचा सिद्धी येईल, तुमचं मन शांत होईल. आणि दुसऱ्यांना विरोध करण्याची क्षमता म्हणजे ताकद आहे, विरोध करून उपयोग नसतो. बरोबर ज्या घटना आहेत त्या घटना घडत राहतील. तुम्ही स्वतः शांत व्हाल, तुमचं मन शांत होईल आणि मन शांत झाल्यानंतर तुम्ही योग्य निर्णय घ्याल. महाराजांचा फोटो घरामध्ये ठेवा, सगळ्यांना सांगा फोटो ठेवा. फोटो ठेवल्यानंतर नवीन दाखवा रोज, आणि सेवा आहे ती सेवा सुरू ठेवायची. आता खूप जण म्हणतात दादा आम्ही खूप दिवसापासून सेवा करतो, 10 वर्ष, 15 वर्ष, 6 महिने, 2 महिने, पण आम्हाला काहीच फरक नाही आलाय, काहीच नाही झालं आमचं. मुळामध्ये तुम्ही अनुभवासाठी सेवा करू नका, अनुभव येण्यासाठी सेवा करू नका. खूप जण असे गुरु बदलतात, एका गुरुवारी हा गुरु, एका गुरुवारी तो गुरुवारी, एका गुरुवारी वेगळा गुरु, असे वेगवेगळे गुरु करत बसतात. तसं नाही, एकाच ठिकाणी आपलं मन गुंतलं पाहिजे, एकाच ठिकाणी आपलं सर्वस्व आपण अर्पण केलं पाहिजे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म. तुम्ही गुरूंना एकरूप व्हायला शिकलं पाहिजे, ना की असं नाहीये. खूप जण बघा, समजा लहान मुलगा असेल, तो जर रडलाच नाही, लहान मुलगा जर रडलाच नाही तर आई त्याला जीव घालेल का? नाही, तो खेळतोय म्हणून खेळू द्या. तसंच आपण आणि तो लहान मुलगा जर रडला तर मग आई त्याला लक्ष देत असते आणि त्याला खाऊ घालत असते. तसंच आपण नामस्मरण करायला पाहिजे. तुमचं जर नामस्मरण करून, सेवा करून, गुरुक्षेत्र पारायण, नवनाथ पारायण, स्वामी चरित्र सगळी सेवा करून पण तुमचं काम होत नसेल, समजून घ्यायचं की महाराजांची इच्छा काही वेगळी आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या इच्छेत इच्छा मिळून राहायला पाहिजे, ना की आपली इच्छा, आपलं माझं हे काम होऊ द्या मग मी एवढ्या आरत्या करेल, माझं ते काम होऊ द्या मग मी एवढे गुरुक्षेत्र करेल, ते धंदे <laughs> करणं सोडून द्या. महाराजांना सगळं माहित असतं तुमचं मन किती स्वच्छ आहे. तुम्ही महाराजांना फसू नका.
की माझं हे काम उद्या मी तुम्हाला पेढे वाहील, काही गरज नाही. महाराज कशाचे भुकेलेले नाहीये. जेव्हा एक वेळ अक्कलकोटला दोन भोंदू बाबा आले होते महाराजांकडं, महाराजांना म्हणत होते आम्ही तुमच्यापेक्षा गुरु मोठे. महाराजांनी त्या दिवशी गुरुवारी पाण्याचा कण पण नाही घेतला. खूप लोक गुरुवारी महाराजांकडे येत होते, फळं असेल, पेढे असेल, खूप मोठे मोठे <laughs> साहित्य ठेवायचे. महाराजांनी हात पण नाही लावला. ते बाकीचे जे दुसरे भोंदू होते त्यांचा प्रॉब्लेम झाला ना, त्यांना काहीच नाही भेटलं, त्यांना काहीच नाही भेटलं. आणि मग ते दिवसभर व्याकुळ झाले, खाण्यासाठी व्याकुळ झाले. नंतर शेवटी त्यांनी महाराजांची माफी मागितली, नाक घासलं, महाराज आम्ही काही नाही, आम्ही शून्य आहोत, आम्हाला काही नाही. महाराज म्हटले की अशा गोष्टी, असे धंदे करू नका, लोकांना फसू नका. म्हणून तुम्ही जे महाराजांना जे मागता, फक्त गुरुवारसाठी महाराजांकडे जाऊ नका. आम्ही फक्त गुरुवारचे भक्त असं नाही. महाराज 12 महिने 24/7 7 दिवस आपल्या मनामध्ये पण आहे, आपल्या सोबत पण आहे. मग इथं जायची गरज आहे, तिथं जायची गरज आहे असं काहीच नाही. मनापासून हाक मारा. 10 मिनिटं दिवसभरामधून तुम्ही फक्त 10 मिनिटं महाराजांसाठी वेळ काढा. दिवसभरामधून फक्त 10 मिनिटं महाराजांसाठी वेळ काढा. महाराजांचं नामस्मरण करा. चालता बसता उठता नामस्मरण करा. महाराजांची तुम्ही आठवण काढली तर महाराज तुमची आठवण काढतील, अन्यथा आठवण मग कोणाचीच आठवण कोणाला येणार नाही. फक्त कामासाठी, कामापुरतं आठवण काढू नका श्री स्वामी समर्थ महाराजांची. तुमचं काही काम आहे, जॉब असेल, नोकरी असेल, लग्न असेल, संतान असेल, ह्या कामासाठी आठवण नका काढू. मनापासून आठवण काढा. तुम्ही सुखामध्ये असाल, दुःखामध्ये असाल, कसेही असाल, नामस्मरण श्री स्वामी समर्थ असेल, मनापासून आठवण काढा. तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल, बसमध्ये असाल, गाडीमध्ये असाल, कशामध्ये असाल, मनापासून दिवसभरातून फक्त 10 मिनिटं तुम्ही महाराजांचा जप करा. तुम्हाला माळ लागत नाही, काही नाही, काही नाही. ती जर 10 मिनिटं तुम्ही केलं तर दिवसभरातला थकवा आहे तो निघून जाईल. आता खूप जण म्हणतात आम्ही 10 वर्षापासून सेवा करतो पण आम्हाला फळच नाही भेटलं. तर फळासाठी तुम्ही सेवा करू नका, तुम्ही केलेलं सगळं व्यर्थ आहे. आपल्या मानसिक समाधान, आनंद भेटण्यासाठी महाराजांची सेवा करा. महाराजांचं सगळं लक्ष असतं तुमच्यावर. तुम्ही मनापासून किती सेवा करता, मनापासून काय करता, लोकांना वाईट किती बोलता, लोकांना टोमणे किती मारता, लोकांना त्रास किती देता, हे सगळं महाराजांना माहिती असतं. महाराजांच्या फोटो समोर तुम्ही खूप सभ्य दाखवता, आम्ही आहोत खूप सभ्य, पण फोटोच्या मागे फिरल्यानंतर तुमचे जे गुण आहेत ते सगळे दिसत असतात. दिवसभरात तुम्ही कोणाकोणाला त्रास देता, दिवसभरात तुम्ही कोणाकोणाला शिव्या घालता, दिवसभरात तुम्ही किती किती खोटं बोलता, दिवसभरात तुम्ही किती कोणाची टिंगोळे करता.
हे करून काहीच फायदा नाहीये. दुसऱ्याला दोष देऊन, दुसऱ्याला बोलून काहीच फायदा नाही. दुसऱ्यांचं मन दुखू नका. एक वेळ सेवा कमी करा, पण दुसऱ्यांचं मन दुखू नका. नामस्मरण केल्याने आपले जे त्रास असेल, कोणत्याही त्रास असेल, ते कमी कमी होत असत. 10 वर्षापासून आपण सेवा करतोय. खूप जण म्हणतात 10 वर्ष 50 वर्ष करताय, बरोबर आहे. तुमचे जे कर्म आहे ते धुतले जात आहे हळूहळू. पितृदोष असेल, बाकीचे दोष असेल, कुंडलीमध्ये दोष असेल, ते दोष हळूहळू कमी होतात. आता एखादं घर आहे, एखादी गाडी, ती जर 5 दिवस जर त्या घरामध्ये 5 दिवस कोणी नसलं आणि 5 दिवस त्या गाडीला हात नाही लावत, किती गंज चढतो, किती घाण चढते त्याच्यावर. 5 दिवसानंतर आल्यावर लगेच आपल्याला वॉशिंगला घेऊन जावं लागते गाडी. का बरं? 5 दिवसामध्ये मग असंच असतं, आपलं मन असतं. आपण जर महाराजांपासून दूर गेलो तर वाईट शक्ती आपल्याला सेवा करू देत नाही, आपल्याला महाराजांपासून दूर नेते. आपल्यालाच वाटतं काय करायची महाराजांची सेवा, काय करून काय फायदा आहे, आपण मस्त टीव्ही पाहूया, मोबाईल पाहूया. तर आपलं मन आहे ते दुविधा मनस्थितीमध्ये होतं. दुविधा मनस्थितीमध्ये असल्यानंतर आपल्याला कोणतीही सेवा करावी वाटत नाही. सेवेपासून आपण दूर जातो. मोबाईल पहा, टीव्ही पहा, गप्पा मारा, इकडे पहा, तिकडे बघा. मग ह्या गोष्टीपासून दूर गेल्याने मग आपण महाराजांपासून दूर जातो. कोणी वंदा कोणी निंदा, आपला श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण आपण कंटिन्यू करायला पाहिजे. बाकी दुसरं तुम्ही काही करू नका. बाकी दुसरं काही नाही केलं, नामस्मरण जर केलं, तुमची जपाची संख्या जसे जसे वाढेल, जप संख्या जेवढी वाढेल तेवढी तुमची सेवा, तुमचं मन हे शांत होईल. आणि विना खर्चिक दिवसभरातून 10 मिनिटं तुम्ही फक्त जप करायला पाहिजे श्री स्वामी समर्थ. त्या जपामध्ये एवढा आनंद आहे, परमार्थिक आनंद आहे. आपल्याकडे सगळं असलं, गाडी असला, बंगला असला, सगळं असलं, पण आपल्याला मन शांती नाही. जे व्हिडिओ बघताय त्यांच्या सगळ्यांसाठी, तुमचं मन शांती नाही. मन शांती ही फक्त परमेश्वराची भक्ती केल्यानेच भेटते. किती जरी असलं तुम्हाला हवा असते, अजून पाहिजे, अजून पाहिजे. एखादा खेडेगावात व्यक्ती राहत असेल, त्याला वाटत असेल मी तालुक्याला राहिलो पाहिजे. एखादा तालुक्याला राहणाऱ्या व्यक्तीला वाटतं मी जिल्ह्या ठिकाणी राहायला पाहिजे. जिल्ह्या ठिकाणी राहणाऱ्या व्यक्तीला वाटतं मी पुण्याला राहायला पाहिजे. पुण्याला राहणाऱ्या व्यक्तीला वाटतं मी मुंबईला राहायला पाहिजे. मुंबईला राहणाऱ्या व्यक्तीला वाटतं मी विदेशात राहायला पाहिजे. आणि विदेशात राहणाऱ्या व्यक्तीला वाटतं मी भारतामध्ये, मी हिंदुस्थानात राहायला पाहिजे. हे चक्र आहे. ज्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल असतात त्या गोष्टीची व्हॅल्यू कधीही आपल्याला नसते, कधीही नसते. तुमच्याकडे जर सगळं असू द्या, सगळ्या सुविधा, सगळ्या सुख सुविधा असल्या, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची व्हॅल्यू राहत नाही. कधीपर्यंत? जोपर्यंत ती गोष्ट तुम्हाला भेटत नाही, त्या गोष्टीची कमतरता जाणवत नाही.
म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणू नका. महाराजांच्या सेवेपासून दूर कधीही जाऊ नका. तुम्हाला कोणी काहीही म्हटलं त्याला म्हणा, बाबा तू तुझ्या घरी शांत राह, मी महाराजांची सेवा सोडणार नाही. तुम्ही असं धीट व्हायला पाहिजे, स्ट्रिक्ट व्हायला पाहिजे. महाराजांनी तुम्हाला कडेवर घेतलेलं आहे आणि तुम्ही कडेपासून लांब जाताय महाराजांच्या, तसं करू नका. आपली सेवा उपासना कधीही कोणाला सांगायची नाही, गुप्त ठेवायची आणि मन शांत ठेवून महाराजांची सेवा अखंड करायची. नामस्मरण करा, स्वामीचरित्र वाचा, गुरुचरित्र वाचा, त्याच्यामध्ये मन आपलं स्थिर होईल. मनामध्ये किंतु परंतु कधीही आणायचे नाही. आजपासून तुम्ही एकच गोष्टी लक्षात ठेवा, तुम्ही सेवेपासून खूप जण तुम्हाला मन परिवृत्त करत असेल, सेवेपासून लांब तुम्हाला ओढत असेल, जाऊ नका. मोबाईल, टीव्ही, व्यसन या गोष्टी काही काळापुरता आहे, त्या गोष्टीपासून थोडं लांब राहा. आपलं परमार्थ, आपलं जीवन, तुम्ही अडचणीत असल्यानंतर कोणीही तुमच्या सोबत येणार नाही. फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही धावा केला, मन त्यांना मागणी केली, त्यांच्याशी बोललात तर महाराज येत असतात, बाकी दुसरं काहीही नाही. आज गुरुवार आहे, आज जवळच्या मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा घरी महाराजांचं नतमस्तक व्हा, महाराजांना लोटांगण घाला, महाराजांची माफी मागा. रोज महाराजांची माफी मागायची. महाराज या बाळाला तुमच्या चरणाजवळ घ्या, आम्हाला तुमच्यापासून दूर लोटू नका. रोज महाराजांना म्हणायचं की आम्हाला तुमच्या चरणापासून दूर लोटू नका. कारण काय होतं, मोहमाया असते, तुमच्या सगळ्या इच्छा महाराज पूर्ण करून टाकता आणि तुम्हाला त्यांच्या चरणापासून दूर लोटून टाकता. मग तुम्ही महाराजांकडे कधी येतच नाही, आपलं मनच होत नाही. आपण आपल्या कामात असतो, आपलं जॉब, बिझनेस, घर, मुलगा मुलगी, आपलं आपलं प्रपंच, संसार. मग महाराजांकडे जाणार कधी? महाराजांकडे जायला वेळच भेटत नाही. एवढी मोहमाया असतो, कलीचा प्रभाव असतो. त्या प्रभावापासून दूर राहण्यासाठी आपण नामस्मरण अवश्य करायला पाहिजे. नामस्मरण शिवाय व्यतिरिक्त ह्या जीवनामध्ये काहीही नाही. नामस्मरण शाश्वत आहे. आज रात्रीपासून 9:30 वाजता आपण 1.25 लक्ष जप, गुरुपुष्य अमृत ते प्रकट दिनापर्यंत 1.25 लक्ष जप घेणार आहोत. 9:30 वाजता YouTube channel Shriketan कुलकर्णीवरच आहे. सगळ्यांनी अवश्य यावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.